हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा.
अल्पावधीत तीन कोटीपेक्षा जास्त लोकांपर्यंत पोहोचलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या आठव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पुन्हा तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
शुभेच्छुक माननीय श्री सचिन भोसले संस्थापक अध्यक्ष, माननीय श्री नितीन जाधव चेअरमन, माननीय श्री राहुल देशमुख व्हाईस चेअरमन, माननीय श्री रितेश सावंत संचालक, माननीय श्री उत्तम नाळे संचालक, माननीय श्री पांडुरंग सोनवणे सीईओ, शिवजल ग्रुप फलटण, बारामती, आटपाडी, सासवड, पुणे. आमची उद्दिष्टे पाच लाख घरे बांधणे, एक कोटी वृक्ष लागवड करणे व एक हजार उद्योजक घडविणे. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस पंधरा एक्क्याण्णव एक्क्याण्णव आणि नव्याण्णव बावीस बावन्न एकोणचाळीस शून्य शून्य.